नमस्कार मित्र हो मित्र हो लाडका भाऊ योजना अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कोणत्या युवकांना दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे, यासाठी आपल्याला अर्ज नेमका कुठे करायचा आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कोणत्या लाभार्थ्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि यासाठी नेमका अर्ज कुठे व कशा पद्धतीने करायचा आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद ही राज्य शासनाकडून करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचे वय हे अठरा ते पस्तीस वर्ष या वयोगटातील असणं आवश्यक आहे. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत बारावी उत्तीर्ण सहा हजार रुपये दिले जाणार आहेत, तर I T I व पदवी उत्तीर्ण रुपये आठ हजार रुपये दिले जाणार आहेत. तर पदवीधर आणि पदव्युत्तर उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना रुपये दहा हजार रुपये दरमहा विद्यावेतन हे राज्य शासनाकडून मिळणार आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. त्यानंतर उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे इंटर्नशिप उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार. त्यानंतर प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्यप्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध होणार आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे एकूण पन्नास हजार योजना दूत देखील या योजनेसाठी नेमण्यात येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तर मित्रो, अशा प्रकारे लाडका भाऊ योजना अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर या संकेतस्थळावरती आपल्याला ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी केल्यानंतर कोणत्या उमेदवारांना किती विद्यावेतन या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे या संदर्भातील ही होती थोडक्यात अशी माहिती. तर ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.